आणि हा दुसरा कलर आहे. दोन्ही कलर आवडल्यात. डन झाली शॉपिंग. लग्नाची तयारी कशी चालू असेल इथं तशी मटणाची तयारी सुरू आहे.
ते कशी
हे बघा. So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज मी काल एक हे टाकलं होतं, ब्लॉग टाकला होता परवा दिवशी तुम्ही, आणि त्याच्या मी कमेंट वाचल्या, तुम्ही जास्त सजेशन दिला मला चांगलं चांगलं की मी डागावर टाकलं म्हणजे चेहऱ्यावर डाग उठायला लागला, त्याच्यावर काय करायचं किंवा उपाय पण केलाय मी ना, आता तो बघूया आपण. आणि तुम्ही म्हणला की सनस्क्रीन किंवा नाईट क्रीम यूज करत जा, मी करतोय सनस्क्रीन नाईट क्रीम यूज. फक्त कसं झालंय ना, आमचं जरा जास्त उन्हातलं शूट झालंय किंवा शेतात उन्हात, शेतातलं ऊन कसं असते, पूर्ण मोकळं वातावरण असते आणि त्या मोकळ्या वातावरणात कडक ऊन एकदम चेहऱ्यावर पडले, त्यामुळे हे अलीकडेच मला आल्यात डाग, नाहीतर याच्या आधी नव्हते. ब्लॅक ब्लॅक डाग त्याच्यामुळे आल्यात आणि ते मी इग्नोर केलं, तर ते जास्त झाले उन्हामुळं. सो आता मी जास्त शेतामध्ये गेलो काळजी घेते, उन्हात ऊन पडू देत नाही जास्त. सो तुम्ही सजेशन केला दही लाव किंवा मैद्याचे पदार्थ कमी खा. मी खातोय जास्त, खात जास्त खात नाही ॲक्च्युली. काय आहे, चहा सकाळी एकदाच पितोय, संध्याकाळी कधी तर पेला तर पेला. आणि मैद्याचं हॉटेलमध्ये तर आम्ही बाहेर वगैरे काय खायला गेलो तर मी तर मैद्याची रोटी कधीच ऑर्डर करत नाही. एकतर चपाती ऑर्डर करतोय नाही तर भाकरी ऑर्डर करतोय. म्हणजे मैदा टाळतोय मी खायचा, घरात तर जास्त बनत नाही. फक्त मैदा जात असेल म्हणजे I think biscuit खारी वगैरे ते खातोय मी जास्त. म्हणजे चहाबरोबर जेव्हा लागेल तेव्हा रोज खातोय खारी, टोस्ट बिस्किट आणि खारी अशा टाईपचं खातोय, त्यामुळं त्यातून मैदा जात असेल जास्त ते मी जरा करीलच कमी तुम्ही सांगितल्याबद्दल प्रमाणे. सनस्क्रीन नाईट क्रीम तर मी यूज करतोयच कंटिन्यू, कारण की ते महत्त्वाचंच आहे. चेहऱ्यावर डायरेक्ट सन प्रोटेक्शन त्याच्यामुळे जरा मिळते, सनचं जास्त प्रभाव पडत नाही ना त्यामुळं. तर तुम्ही असंच सजेशन द्या, खरंच भारी वाटलं तुमचे कमेंट वाचून. मी तुमची जी कमेंटमध्ये तुम्ही जे जे सजेशन केलं मी सगळ्याची काळजी घेईन, सांग करेन ते. तुम्ही जे जे उपाय सांगितले बटाटे रस वगैरे सगळा मी परवा दिवशी तेच केले उपाय. आता ते कंटिन्यू मला एक दोन वीक तकपर्यंत करायचं आहे, तर त्याचा रिझल्ट येतो की नाही बघूया आपण. शेतामध्ये जाऊन आलो, काल पण कंटिन्यू उन्हातच होतो आम्ही. हे असं म्हणजे जास्त उन्हात असल्यामुळं होते. आणि उन्हात मी असं नसते की एक दोन तास, तर उन्हात कंटिन्यू आम्ही कसं सहा ते सात तास, चार ते पाच तास असं उन्हात कंटिन्यू असते, त्याच्यामुळे जास्त व्हायला लागले. काय आता इथं भाजी बनवायची सुरू आहे दीदीची मस्तपैकी. कशाची भाजी? तांदळाची. तो तांदळाची भाजी बनवणार, मग आम्ही जेवणार. नाही सध्या डान्स <laughs> कुठल्या कुठल्या गाण्यावर, कुठल्या गाण्या?
डान्स बघणार आहे का? हा, किस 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 किस
किस किस किस किस का? हा सिया तू काय करणार?
किस किस.
डान्स? अरे तू पण डान्स करणार आहे. तर आता हा इथेच ठेव.
ह्यांना इकडे येऊ देऊ नका, चार्जिंगला लावलं
तर आता आम्ही जेवण झाल्यावर आनंद आम्हाला वाढते आणि आता जेवणार आम्ही जस्ट.
नाही वाढणार नाहीये.
मग ना दाखव करून डान्स.
डान्स
हां
कसं असतंय कशी
ए बघा चार्जिंग लावल्यास तो आता बाहेर जाणार, कडी तेवढं लाव.
मी बाहेर कडी लावून जाणार आहे, विहानला येऊ देऊ नका.
हां तर ॲक्च्युली काय झाले गाईज, ते होल्डरमध्ये लावायला लागले बेडपाशी. इथलं होल्डर हे लावले पण खराब झाले. आता हे फोन तेवढं चार्जिंग लागलाय, बहुतेक मुंग्या झाल्या असणार आहे.
मुंग्या त्यात मुंग्या.
तर हे बंद झाल्यामुळे आम्हाला तिथं लावायला लागायला लागले, नाहीतर ते आम्ही चिकट टेपनं पॅक केले विहान बोटं वगैरे लावेल म्हणून. याची काळजी घ्यायला लागते आपण. आता ती खराब झाल्यामुळे इथे चार्जिंग लावले.
हम्म.
आणि हे काय घरातलं सगळ्यात छोटं बाळ, माझं चंकू, माझं पिल्लू.
घरातलं सगळ्यात लहान बाळ. हम्म. ते बघा आता त्याला बघ.
या या या
ए विहान, हे बघ, तुला नाही घेणार आता, हम्म, तुला नाही घेणार.
अरे चालेल चालू कर. मम्मीचा आता सुरू आहे बाजरी निवडायची रात्री. आज भाकरीचा भाकरी करणार आहे रात्री, त्याच्यासाठी आत्ता बाजरी निवडून दळून आणणार, म्हणजे भाकरी करायला येते है ना. ना आज संडे असल्यामुळे संध्याकाळी संध्याकाळी मटण असणार नाही. सो मटण असल्यामुळे मम्मीला म्हणले, मम्मी त्यांनी सगळ्यांनी प्लॅन केला आम्ही की भाकरीच करू, चपाती रोज खाऊन कंटाळा आलाय. सो आज रात्री भाकरी आणि मटण सोबत मजा येते. काय आता आनंदने आम्हाला जेवायला वाढायला आले. आता आम्ही जेवतो पटकन सगळेजण. ही चटणी, चपाती, भाजी आणि राईस घेतलाय मी. इकडं अनन्या पण जेवायला लागले बघा. काय बघा मम्मी त्याने आले बाजारातनं. आणि हे गॅसचं खराब झालं होतं, लोखंडाचं होतं ते खराब झालं होतं, त्यांना नवीन आणलं. स्टीलचं आणले, भारी आणले, भारी आहे. हां विहान बघा मदत करायला. हे स्टीलचं भारी आहे क्वालिटी. ह्याच्या आधी आणलेलं लोखंडाचं होतं ते गॅस बरोबर. हे बघा दोन्ही आणलं, म्हणजे दोन्ही काढलं ते लावलं. हे हेच बघा इथं पीठ भाकरी बनवायला सुरू आहे. सकाळी दळून आणलं, दुपारी
बाजरीची भाकरी.
बाजरी चांगली काय भारी आहे पीठ,
पीठ मस्त आहे, मस्त झालं. पीठ चांगलं असल्यावरच होतं चांगल्या भाकरी, आणि मळल्यावर
माझं होत नाही ना. आणि मळल्यावर हा हे भाकरी आलं. आता मस्तपैकी मम्मी बनवणार मटण.
थापता कशी पण येते भाकरी, आणि त्याचं पीठ व्यवस्थित.
बघा चहा बनवलाय, चहा पितो मी आता.
चहा भाकरी.
चहा भाकरी नाही, चहा ब्रेड आणि पाणी पितो त्याच्या आधी जरा. लग्नाची तयारी कशी चालू असेल इथं तशी मटणाची तयारी सुरू आहे.
अभ्यास सोडून आली.
<laughs> वर चढाले काय झालं. फायनली जेवण झाले आणि इकडे बघा आम्ही जेवायला बसलोय सगळेजण. इथं माझं पण प्लेट वाढून ठेवल्या, फक्त मला ब्लॉक करा म्हटलं मग जेवायला बसू. मटण, बाजरीची भाकरी,
छान झालं.
Guys, आता ते पुण्यावरनं आम्ही येताना गाऊन आणले होते. मम्मी म्हणलेली की गेलास की गाऊन आण जर चांगले भेटले तर. तर आणल्यात, आता मम्मीला दाखवतो कसे वाटतात बघूया. आणि दीदीसाठी ड्रेस पण आणलेला. तर हे गाऊन आणलाय बघा मम्मीला पुण्यातनं. सो मम्मीला तर आवडला, कलर भारी आहे ना मम्मी? कलर मस्त आहे.
मस्त आहे.
आणि हा दुसरा कलर आहे, दोन्ही कलर आवडल्यात.
ते डिझाईन मस्त आहे.
डन झाली शॉपिंग. आणि हा दीदीचा ड्रेस आहे, दीदीला पण आवडला. तुला आवडला काय? मस्त आहे ना?
मस्त आहे.
हा, ह्याच्यावर ओढणी पण भारी आहे.
आणि कलर जे नाही आहे ते आहे चांगला.
कलर पण चांगला आहे आणि ओढणी एकदम भारीच आहे ह्याच्यावरची. गाईज, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night, काळजी घ्या, आनंद राहा.